आम्ही एक वर्षापासून जाणार पडून तुम्ही तो, तो बोलले मुंबईला जाऊ तिकडच जा राहू मुंबईला जाऊ तिकडच जा राहू करू हो। कोटापणाच काय बोलला आपण तिकडे जाऊ न तू करणार का, का ते करणार का काम कोण करणार का काम हा सांग ना करू आम्ही माझ्या डोळ्यात डोळे घालून बोल करू आम्ही म्हणजे काम कोण करणार अगं जगण्यासाठी नुसतं प्रेम उपयोगाचं नसतं ग बाळा हा प्रेम उपयोगाचं असतं का त्यासाठी काहीतरी लागल कमवायला लागेल त्यांनी हा आम्ही जाऊ मुंबईला जाऊ तिकडे काहीतरी करू राहायची काय व्यवस्था केली काय आहे काय आता पाता काही आहे हा आहे का आणि या बॅगेत काय काय काही नाही म्हणजे काहीतरी असेल ना कपडे वगैरे घेतले असतील ना हा काही नाही काही नाही दाखव मला का दाखव ना अगं मी तुला पाठवतोय हो ना का नाही दाखव मला काय काय घेतलंस ते काय काय घेतलं दाखव ना बॅग मध्ये काय बघ बघ कपडे आहेत तर मग का नको म्हणतेस तू हा साहेब काय बघू दे त्या पाठीवर पुस्तक घेतलीस का वाचाल तिथं तू हा बघ हो बघा ना बघा ना सोनं पण घेतलंय हे तू शांत आपण ना सगळं तेच पाहिजे असत लाग लावायला मी आहे मी बोलतोय ना हा हा अजून काय घेतलं बाळा हा तेवढच घेतलं होतं कपडे घेतले होते पुरले आयुष्यभर राहू दे राहू दे राहू दे राहू दे निश्चितच मी तेवढा विचार करू शकतो तुझ्या बाबतीत बरोबर आहे का नाही हा पुरल ना तुला मग तुझा निर्णय हो आहे शंभर टक्के हो बिलकुल हो। मान्य आहे तुला फक्त जाण्या अगोदर एक बोलू का तुला बोलू का आम्ही तुला जन्म दिला बरोबर आहे आज तू किती वर्षाची वीस वर्षाची बरोबर आहे हा म्हणजे तू आम्हाला वीस वर्षापासून असं मानूयात ओळखतेस बरोबर आहे तू त्याला किती दिवसापासून ओळखते एक वर्ष झालं तुला आम्ही किती वीस वर्ष बरोबर आहे एक वर्षात तुमचा दोघांचा एकमेकावर विश्वास बसला सगळं बसलो सगळं मान्य आपल्याला काय तो काय करतो काय नाही हे करत नसता तू तेव्हा प्रेम केलं बरोबर आहे आता मला एक गोष्ट सांग हे सोनं पैसा प्रॉपर्टी कोणासाठी करून ठेवलंय तुझ्यासाठीच ना आम्ही देणार कोणाला तुलाच देणार ना बरोबर आहे का नाही सांग मला आता त्याला फक्त एकच गोष्ट कर माझ्यासाठी की त्याला म्हण की बाबा मी याय लागले आहे त्या ड्रेसवर कारण मला कपाटाची का चाबीच नाही मिळाली पैसा नाही मिळाला सोनं नाही मिळालं याच्या उपरही तो जर म्हणला ना चल ये मी आहे तुला मी सांभाळेल तर मी स्वतः तुला सोडायला येतो मग झालं लाव फोन त्याला लाव ला। काय म्हणतो बघूया

अरे आज काय करतो आपलं प्रेम ना एकमेकावर आपण करू ना कमवू दोघ भरत नाही पैसा घेऊन आज काय करतो पण आपलं प्रेम आहे ना ऐकलंस काय बोलला ते हा आम्ही आमचं करू हा बरोबर आहे ना आता फोन लावू पुन्हा एकदा तुमच्या नंबरशी संपर्क प्रेम भीम काही नसतं ग हे फक्त अट्रॅक्शन असतं आणि आई बाप आम्ही तुझं काही वाईट करणार का असं तुला वाटतं का सांग ना अगं आई बापच भलं करत असा आपल्या लेकराचं आज हे पैसा अडका संपला नाही तर सोनं नाणं तुला तिला तिथं मुंबईत विकलं असतं आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहिजे होतं सांग ना तू हा का वैट मनून। नहीं। तुदा नहीं। तुला असं वाटतंय आम्ही तुझं वाईट करू म्हणून हा चुकला का नाही तुझा निर्णय तुला मान्य आहे का नाही तुमचे पैसे नको बाळा हे पैसे तुझ्यासाठीच आहेत ग आम्हाला काय एक लेख तू आमची हा तुला काही झालं आम्ही तोंडाकडे कोणाच्या पाहायचं चुकले बाबा बाळा इथून पुढे असा निर्णय घेऊ नकोस काय बघ हे पैसाचीच काही नाहीये ग हा आता नाही जाणार भाई नाही नाही जाणार पळून माहि असं काय करायचं नाही मा चुकीचं हम्म चुकलं आई मा